नामस्मरणाने, नामधुनीने अगदी ज्ञानेश्वरी मंदिर या ठिकाणी खऱ्या अर्थाने गहिवरून गेलंय, भारावून आलंय. आणि आज समाधी सोहळ्याच्या निमित्ताने आपण सर्वांनी अत्यंत भावपूर्ण माऊली ज्ञानोबारायांचे या ठिकाणी भजन केलं आणि आता आपण त्या प्रसंगाकडे जात आहोत. अगदी शेवटचा अभंग आज खऱ्या अर्थाने ज्ञानोबारायांचा सातशे तिसावा समाधी संजीवन समाधी सोहळा आहे आणि त्या समाधी सोहळ्याचं वर्णन करणारा नामदेवरायांचा अभंग शेवटी गुरुजी गातील की ज्ञानोबारायांच्या समाधीवेळी खऱ्या अर्थाने माऊलींनी कार्तिकी एकादशीला भगवान श्री पंढरीश पांडुरंग परमात्म्याकडे समाधी घेण्याची आज्ञा मागितली आणि भगवंतांनी सांगितलं की मी स्वतः आळंदीस येऊन माऊली तुम्हाला समाधी देईल. त्यानंतर पंधरा दिवसाचा हा प्रसंग आहे. भगवान आपल्या सर्व परिवारासह सर्व संत मेळा पंढरीचा पोहा आला अलंकापुराशी, समस्त वैष्णववृंद अलंकापुराशी आले आणि ज्ञानोबारायांच्या समाधी सोहळ्याची जय्यत तयारी झाली. पंक्ती झाल्या, पारणे झाले, भजनं झाली, एकादशी द्वादशी पूर्ण झाली आणि आज त्रयोदशीच्या दिवशी ज्ञानोबारायांना समाधीला घेऊन जात असताना स्वतः भगवान श्री पंढरीश पांडुरंग परमात्मा सुद्धा गहिवरले, भगवंताला गहिवरून आलं आणि भगवान म्हणतात, देव म्हणती रुक्मिणी हा एकच योगी देखिला नयनी, हीच ज्ञान संजीवनी जाण त्रैलोक्याशी. आणि असं ज्ञानोबारायांचं वर्णन करून स्वतः पांडुरंगाने भगवंत माऊली ज्ञानोबारायांचा एक हात धरला आणि ज्ञानोबारायांचे श्रीगुरु निवृत्तीनाथांनी ज्ञानोबारायांचा एक हात धरला आणि श्रीगुरु आणि भगवंत दोघेही ज्ञानोबारायांना समाधीस्थळी घेऊन जात आहेत. देव निवृत्ती यांनी धरिले दोन्ही कर, जातो ज्ञानेश्वर बैसावया. हा एक अभंग आपण सटले गुरुजींच्या गोड सुरातून ऐकूयात आणि ज्ञानोबारायांच्या संजीवन समाधी सोहळ्याला आपण प्रत्यक्ष हजर आहोत ही भावना अंतःकरणात धारण करून हा अभंग आपण शेवटचा ऐकूयात आणि आजच्या कार्यक्रमाला आपण समारोप करूयात. देव निवृत्ती यांनी धरिले दोन्ही कर, जातो ज्ञानेश्वर बैसावया.
रे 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 नो आ आ आ आ र र र न रे न. देव निवृत्तियाने धरिले दोन्ही कर. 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 जातो ज्ञानेश्वर बैसावया, जातो ज्ञानेश्वर बैसावया, जातो ज्ञानेश्वर बैसावया. देव निवृत्तियाने धरिले दोन्ही कर. देव निवृत्तियाने धरिले दोन्ही कर.
नदीची मास घातले माजव, नदीची मासा घातले माजव, तैसे जनवन कालवले, तैसे जनवन कालवले. देव निवृत्तियाने धरिले दोन्ही कर, देव निवृत्ती याने धरिले दोन्ही कर. दाही दिशा धुंद उदयास्तामीन, दाही दिशा धुंद उदयास्तामीन, तैसेची गगन कालवले, तैसेची गगन कालवले. देव निवृत्तियाने धरिले दोन्ही कर, देव निवृत्तियाने धरिले दोन्ही.
जाऊनी ज्ञानेश्वर बैसले आसनावरी, जाऊनी ज्ञानेश्वर बैसले आसनावरी, पुढे ज्ञानेश्वरी ठेवली, पुढे ज्ञानेश्वरी ठेविली, पुढे ज्ञानेश्वरी ठेविली, देव निवृत्तियाने धरिले दोन्ही कर. ज्ञानदेव म्हणे सुखी केले देवा, ज्ञानदेव म्हणे सुखी केले देवा, सुखी केले देवा ज्ञानदेव, ज्ञानदेव म्हणे सुखी केले देवा, पाद पद्मी ठेवा निरंतर, पाद पद्मी ठेवा निरंतर, देव निवृत्तियाने धरिले दोन्ही कर, देव निवृत्तियाने धरिले दोन्ही कर. तीन वेळा जेव्हा जोडिले कर कमळ तीन वेळा जेव्हा जोडिले कर कमळ झाकिले डोळे ज्ञानदेव झाकिले डोळे ज्ञानदेवे झाकिले डोळे ज्ञानदेवे देव निवृत्तियाने धरले दोन्ही कर. भीममुद्रा डोळा निरंजनी लीन भीममुद्रा डोळा निरंजनी लीन झाले ब्रह्मपूर्ण ज्ञानदेव झाले ब्रह्म पूर्ण ज्ञानदेव देव निवृत्तियाने धरले दोन्ही कर. नामा म्हणे आता लोपला दिनकर नामा म्हणे आता लोपला दिनकर नामा हे नामा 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 म्हणे आता लोपला दीन कर ए नामा.